नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा पहिला फेरीचा निकाल हाती आलेला आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे आघाडीवर आहे. भाजपचे उमेदवार हीना गावित ह्या पिछाडीवर आहे. आपल्याकडे नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ आहे. सहा विधानसभा मतदारसंघामध्ये कोणाला लीड आहे हे आपण तुम्हाला सांगणार आहोत. सुरुवातीला आपण अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघाचा निकाल बघणार आहोत. त्यामध्ये गोवाल पाडवीला तीन हजार एकशे सत्त्याऐंशी मतं मिळालेली आहेत. हिना गावितांना दोन हजार सत्तावीस मतं मिळालेली आहे. यामध्ये गोवाल पाडवींना एक हजार एकशे साठ मतांचा लीड आहे. त्यानंतर शहादा तळोदा मतदारसंघ आहे. त्यामध्ये गोवाल पाडवींना सात हजार दोनशे पंचावन्न मतं मिळालेली आहेत. हिना गावितला दोन हजार आठशे अठ्ठ्याहत्तर मतं मिळालेली आहेत. गोवाल पाडवींना चार हजार तीनशे सत्त्याहत्तर मतांचा लीड दिसतो आहे. नंदुरबार मतदारसंघामध्ये गोवाल पाडवींना चार हजार सहाशे एकोणसाठ मतं मिळाली आहेत. हिना गावितांना तीन हजार नऊशे पासष्ट मतं मिळालेली आहेत. गोवाल पाडवींना सहाशे चौऱ्याण्णवचा लीड आहे. नवापूर विधानसभा मतदारसंघाचा गोवाल पाडवींना सहा हजार सातशे एक मत मिळालेली आहे. हिना गावितांना दोन हजार चारशे छत्तीस मतं मिळालेली आहेत. नवापूरमध्ये गोवाल पाडवींना चार हजार दोनशे पासष्ट मतांचा लीड आहे. त्यानंतर आहे साक्री विधानसभा मतदारसंघ. गोवाल पाडवींना एकूण मतं पाच हजार सातशे बहात्तर मिळालेली आहे. हिना गावितांना दोन हजार चारशे बावीस मतं मिळालेली आहे. गोवाल पाडवींना तीन हजार तीनशे पन्नास मतांचा लीड आहे. त्यानंतर आहे शेवटचा मतदारसंघ शिरपूर. यामध्ये गोवाल पाडवींना आठ हजार एकशे तेवीस मतं मिळाली आहेत. हिना गावितांना दोन हजार पाचशे त्र्याहत्तर मतं मिळालेली आहेत. या ठिकाणी देखील गोवाल पाडवींना पाच हजार पाचशे पन्नास मतांचा लीड दिसून येतो. एकंदरीत नंदुरबार लोकसभा मतदारसंघातील सहाही विधानसभामध्ये गोवाल पाडवी लीडवर आहेत. एकूण पंचावन्न हजार एकशे सदतीस मतदान झालं आहे पहिल्या फेरीमध्ये. गोवाल पाडवींना एकूण नंदुरबार लोकसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरीत एकोणावीस हजार तीनशे शहाण्णव मतांचा लीड दिसत आहे. तर आता तिसऱ्या फेरीमध्ये भाजपच्या उमेदवार धुळ्याचे डॉक्टर सुभाष भामरे पुढे आहे सहाशे पंचावन्न मतांनी. चौथ्या फेरीचा निकाल आपल्याकडे प्राथमिक आलेला आहे नंदुरबार लोकसभा मतदारसंघाचा. त्यामध्ये गोवाल पाडवी चौसष्ट हजार मतांनी पुढे आहे. हिना गावित भाजपच्या उमेदवार या पिछाडीवर आहेत.
पहिल्या फेरीपासून तर चौथ्या फेरीपर्यंत गोवाल पाडवी आघाडीवर दिसता आहेत. दुसऱ्या फेरीचा अधिकृत आकडेवारी थोड्याच वेळात आम्ही तुम्हाला देणार आहे. तोपर्यंत Navapur Express News पाहत राहा. चॅनल सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. निलेश पाटील, Navapur Express News, Nandurbar.